महाविकास आघाडीमध्ये संग्राम थोपटे यांच्यावर राज्याची मोठी जबाबदारी असणार असल्याचे सुप्रियाताई सुळे यांनी प्रचारसभेत सांगितले.
मला आणि संग्रामदादांना जो आशीर्वाद दिला, साथ दिली, त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे सुरुवातीलाच विनम्रपणे आभार मानते. मला तो दिवस आठवतोय, संध्याकाळची वेळ होती, मला वाटतं संजय राऊत साहेब पण त्या सभेला आले होते आणि खूप मोठी सभा इथे हरिश्चंद्रला झाली होती. तेव्हा पत्रकारांमध्येही अस्वस्थता होती, पक्ष चिन्ह, हम तो फकीर बने थे तब, काही नव्हतं, चिन्ह पोचेल का नाही हे कुणाला माहिती नव्हतं. लोक रोज फोन करून म्हणायचे, अरे लोकांना चिन्ह समजत नाही, लोक कन्फ्यूज आहेत, चिन्ह माहिती नाही, इथे पोचला नाही माणूस, तिथे पोचला नाही. कारण का सगळी नेते तिकडे होते, सरपंच तिकडे, ग्रामपंचायत तिकडे, बँक तिकडे, कारखान्याचे सगळे चेअरमन तिकडे, आमदार, खासदार, मंत्री, सगळं सगळी यंत्रणा तिकडे, दूध संघ तिकडे. फक्त आमची सगळ्यात मोठी ताकद होती की सत्तेची सगळी पतं तिकडे होती, पण इथली मायबाप जनता ही आमच्या बरोबर होती. हीच आमच्या इलेक्शनची ताकद होती आणि याही वेळीच तसंच होणार आहे. बऱ्याच पक्षात बरंच काय काय, बरेच लोक, माऊली तुम्ही म्हणला की बरेच पक्ष फिरून फिरून लोक आज कुठेतरी स्थिर झालेत आत्तापुरतं, म्हणजे इलेक्शन पुरतं, असं तुमच्या भाषणामध्ये आलं. ही गोष्ट खरी आहे की आज ज्यांच्याबरोबर आम्ही अनेक वर्ष काम केलं असे अनेक लोक विरोधी लढतायत, पण तो एका सशक्त लोकशाहीमध्ये त्यांचा अधिकार आहे, कोणी कुठे जावं, काय लढावं हा त्यांचा प्रश्न आहे. पण भोर वेल्हा मुळशी म्हटलं की एकच नाव आहे, ते म्हणजे संग्राम दादा थोपटे.